नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही आपल्या हाती लागलेली आहे. केंद्रीय कर्मचारी गेल्या अनेक दिवसांपासून आठव्या वेतन आयोगाची वाट बघत आहेत. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगामध्ये पगार किती वाढणार या संदर्भात एक नवीन रिपोर्ट हा समोर आला आहे. आता आठव्या वेतन आयोगामध्ये जवळपास तेवीस टक्क्यांची वाढ होऊ शकते असं सांगण्यात आलेलं आहे. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजने याबाबत हा रिपोर्ट जारी केला आहे. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या या रिपोर्टमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे थोडक्यात टेन्शन वाढले. या रिपोर्टनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये फक्त तेरा टक्क्यांची वाढ होऊ शकतो. सातव्या वेतन आयोगामध्ये चौदा पॉईंट तीन टक्के पगारवाढही मिळाली होती, परंतु यावेळेस ही पगारवाढ कमी होण्याची शक्यता आहे. रिपोर्टने अशी माहिती दिली की यावेळी फिटमेंट फॅक्टर हा एक पॉईंट आठ राहण्याची शक्यता आहे. सातव्या
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.